माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवली, आम्ही तिथपर्यंत कधी पोहोचू हे सांगता नाही येत, परंतु तुमच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि आज आपण ज्या 2-3 गावाला शाखा ओपनिंग केल्या, इथं आपल्या जळगाव बुद्रुकला शाखा ओपन झाली आणि आम्ही निवडले तेवढे इतके प्रयत्न करू की खांद्याला खांदा देऊन तुमच्यापर्यंत, तुमच्या कार्यापर्यंत पोहोचवण्याचा, आपला समाज जिथपर्यंत पोहोचवता येईल तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून करू. आणि वेळ खूप झालेला आहे, त्यासाठी आज इथे जमलेल्या आपल्या शाखा ओपनिंगच्या कार्यक्रमाला पांडू बाबा पारधी आपले संस्थापक अध्यक्ष, त्यांची जेवढी टीम आली त्या टीमचे आमच्या गावाच्या वतीनं, एवढ्या समाजाच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले कन्नड तालुका मेंगाळ साहेब, कडाळे साहेब असतील, मधे साहेब असतील, हे सर्वांनी मिळून एका फोनवर त्यांनी आम्हाला येऊन मार्गदर्शन केलं, त्यांचे सुद्धा आभार मानतो. आपले अनिल भाऊ सोनवणे, त्यांना फक्त सुनील भाऊंनाच माहिती दिली होती, ते टायमावर येऊन का होईना कार्यक्रमाला हजेरी लावली, त्यांचा आभार मानतो. गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, माजी सरपंच असतील, जे सर्व इथं जमून आमच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला, शोभा वाढवली, सर्वांचं गावच्या आणि समाजाच्या वतीनं आभार मानतो आणि कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. सर्वांनी आता.